शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संतती प्राप्तीसाठी एक खूप चांगला उपाय सांगणार आहे. खूप प्रभावी आहे हा उपाय. तुम्हाला उद्या महाशिवरात्रीला करायचा आहे. व्हिडिओ खूप लेट येत आहे कारण आता आपले कंटिन्यू व्हिडिओज येत नाहीत, काही कारणास्तव मला व्हिडिओ करणं शक्य होत नाही, तुम्ही समजून घ्या. पण जो कोणी भक्त ताई दादा हे व्हिडिओ पाहत असतील त्यांनी हा उपाय उद्या करा. तुमच्या मित्रमैत्रीण नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. 100% प्रभावी उपाय आहे. ज्या कोणी मागच्या वर्षी हा उपाय केला त्यांना सुंदर अनुभव आलेला आहे. उद्या महाशिवरात्रीची आपण घरी पूजा करतो आणि शिवमंदिरातसुद्धा जातो. हा उपाय तुम्हाला दोन्ही ठिकाणी करायचा आहे. ज्यांना मंदिर नाही आहे त्यांनी घरी केला चालेल. घरी आणि मंदिरात दोन्ही ठिकाणी हा उपाय करायला जमणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जे काही शिवपिंड आहे यावरती आपल्याला उद्या रुद्र अभिषेक घ्यायचाच आहे. बघा, मी पूजा कशी करावी हा व्हिडिओ शेअर करू शकले नाही म्हणून तुम्हाला सांगते. नित्यसेवा स्तोत्र मंत्र हे स्वामींच्या केंद्रामध्ये एक ग्रंथ मिळतो, त्यामध्ये आपल्या सगळ्या सेवा कशा कराव्या, कुठल्या कराव्या याची माहिती आहे आणि त्यामध्येच रुद्र अभिषेकचं खूप सुंदर सेवा आहे. ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सरळ यूट्यूबला सर्च करा दिंडोरी प्रणित रुद्रसेवा आणि ते रुद्र तुम्ही मोबाईलवर लावा आणि इकडे तुम्ही तुमचा अभिषेक करू शकता. तेही नसेल तर तुम्ही मोबाईलवर सर्च करा शिवस्तुती. शिवस्तुती करून तुम्ही अभिषेक पिंडीला करू शकता. त्याचबरोबर तुम्ही मृत्युंजय मंत्र 108 वेळा म्हणून सुद्धा पिंड आपली जी शिवलिंग आहे शिवपिंड त्यावरती तुम्ही अभिषेक करू शकता. आणि अभिषेक झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर हे तीर्थ आवर्जून घरातील व्यक्तींना, मुलांना, मिस्टरांना द्या. याचे खूप चांगले फायदे आहेत. तर बघा, हे सगळं तुम्हाला माहीत असेल नसेल म्हणून मी इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर उद्या तुम्हाला जो प्रभावी उपाय संतती प्राप्तीसाठी करायचा आहे हा ज्यांना मूलबाळ होत नाही आहे, ज्यांना मुलगा मुलगी असं मूल हवं आहे, त्याचबरोबर ज्यांच्या घरात गर्भ नेहमीच महिलांचा खराब होतो किंवा म्हटलं जातो पितृदोष आहे, तुमचा गर्भच राहत नसेल, त्याचबरोबर व्यंग मतिमंद मुले जन्माला येत असतील तर अशा सगळ्या ताईंनी हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी महिला पुरुष दोघे कोणीही करू शकता. शक्यतो महिलांनीच हा उपाय करायचा आहे. ज्यांना सुतक विटाळ असेल त्या ताईंना करता येणार नाही, ज्यांना मासिक धर्म असेल त्यांनासुद्धा करता येणार नाही. तर बघा, ज्यांना करता येईल त्यांनी उद्याच करायचा आहे, कारण उद्या याचा प्रभाव जास्त प्रमाणात होणार आहे आणि इच्छा लवकर पूर्ण होणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ असे गहू घ्यायचे आहेत 108 गहू, म्हणजे आपण जी चपाती बनवतो असे गहू.
स्वच्छ का म्हटलं, कारण बघा जुने गहू असतील ना तर त्याला किडी वगैरे लागलेले असतात. मग असा कीड का म्हणजे कीड लागलेला गहू बिलकुल घ्यायचा नाही आहे. त्यामुळे जर नवीन गहू असतील ते घ्या किंवा जुने असतील तर सगळे निवडून घ्या, ज्याला कीड वगैरे लागलेली नाही आहे असे गहू घ्यायचे. स्वच्छ एका कपड्यावर टाकून पुसून घ्यायचे आहेत. आणि या गव्हाला थोडंसं तुम्हाला चंदन आणि भस्म यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून ते थोडेसे हातात चोळून घ्यायचे आहेत. आता इच्छापूर्ती तुम्हाला करायचे आहे तर तुमच्या उजव्या हातात हे 108 गहू घ्यायचे आणि यावरती इच्छा सांगायची. भगवान शिवशंकराला साकडं घालायचं, नवस बोलायचा की हे शंभू महादेवा, माझी संतती प्राप्तीची इच्छा आहे किंवा तुम्हाला मूलबाळं आहेत ना त्यासुद्धा ताईंनी हा उपाय नक्की करा. आपल्या मुलांच्या अभ्यासाच्या प्रगतीसाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी हा उपाय करायचा आहे. आणि भगवान शंकरांना म्हणायचं आहे की माझ्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होऊ दे किंवा मला मूलबाळ होऊ दे, मला मुलगा होऊ दे, मुलगी होऊ दे, जे इच्छा आहे ती बोलायची आहे. आणि 108 गहू तुम्हाला एका मुठीने आपल्या शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. आता मंदिरात हा उपाय करताना खूप गर्दी असणार आहे उद्या, त्यामुळे पटकन घरीच तुम्ही या गव्हावरती इच्छा सांगून एका डबीमध्ये घेऊन जा. तिथे गेल्यानंतर हातात घ्या, फक्त 3 वेळा ओम नमः शिवाय म्हणा किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र सुद्धा म्हणू शकता. आणि मग पटकन मनात आपली इच्छा बोलत बोलत ते गहू आपल्याला पिंडीवर अर्पण करायचे आहेत. महाराजांना सॉरी शंभू महादेवाला असे गहू अर्पण केल्याने संतती प्राप्तीची 101% इच्छा पूर्ण होते, याचा उल्लेख शिवपुराणामध्ये सुद्धा आहे. मी स्वतः सुद्धा हा उपाय माझ्या प्रेग्नेन्सी वेळेस केला होता, मला महाराजांनी सांगितला होता. त्यानंतर खूप जणांना सांगितलेला आहे, खूप जणांना अनुभव येतो. बघा, उपाय खूप मोठा नाही आहे, पण मनातील भाव मोठा असावा. जसा भोळा महादेव आपल्या फुलं म्हणजे अगदी पाकळीसारखी सुद्धा सेवा केली ना फुलाच्या, तरीसुद्धा भगवान शिव प्रसन्न होतात. ते एवढे भोळे आहेत. फक्त विश्वास असावा लागतो. विश्वास असेल तर एखाद्याच्या अंगाराने सुद्धा फरक पडतो असं म्हणतात ना, अगदी तसंच आहे. आता दुसरा उपाय करायचा आहे, तो सुद्धा खूप प्रभावी आहे. तुम्हाला 3 बेलाची पाने लागणार आहेत, म्हणजे 3 बेल एकत्रित, 3 पानं एकत्रित असं एक आपल्याला बेलाचं पान, असे 3 बेलपान घ्यायचे आहेत. आणि 3 बेलपान स्वच्छ धुवून घ्या. त्यावरती तुम्ही ओम नमः शिवाय असे 3 पानांवरती 3 नाव टाकून घ्या. ते सुद्धा तुम्हाला भस्माने काढायचे आहेत. आता मागच्या वर्षी मी सांगितलं, खूप ताई बोलल्या की कसं काढायचं, तर भस्म जो आहे ना त्याची पूडसुद्धा मिळते किंवा जर गोळी असेल भस्माची तर मग तो तुम्हाला थोडासा काढून घ्यायचा आहे पावडर टाईप, आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि उदबत्तीची जी अगरबत्तीची काडी असते त्या काडीच्या साह्याने मग तुम्ही ओम नमः शिवाय असं ते लिहायचं आहे.
असे 3 पानं तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचे. तीनही पानांवरती तुम्हाला तुमच्या इच्छा सांगायच्यात. यावेळी तुम्ही 3 इच्छा सांगू शकता. एक संतती प्राप्तीची असेल किंवा मग दुसऱ्या वेगवेगळ्या इच्छासुद्धा सांगू शकता. दुसऱ्या इच्छांसाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी आहे. 3 पानांवर 3 इच्छा सांगा. तीनही बेलपत्र तुम्हाला 3 ठिकाणी अर्पण करायचे आहेत. पहिलं बेलपत्र तुम्हाला तुम्ही जर दक्षिण दिशेला बसायचं आहे आणि उत्तरेकडंच शिवपिंडीचं तोंड असतं, तर उत्तरेकडं तोंड असतं, तर मग तुम्ही दक्षिण दिशेला बसला आहात तर तुमच्या उजव्या हाताला जे आहे ते गणपती बाप्पांचं स्थान असतं, तर त्या स्थानावर एक पान आधी अर्पण करायचं आहे. दुसरं पान तुम्हाला शिवपिंडी पाणी टाकल्यानंतर जिथून पाणी खाली जात असतं तिथे असतं अशोक सुंदरीचे स्थान, तर त्या अशोक सुंदरीला दुसरं पान अर्पण करा. तिसरं पान तुम्हाला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. 3 ठिकाणी 3 वेळा पान अर्पण करताना ते पालथेच ठेवायचं आहे. देठ तुमच्याकडे आलं पाहिजे. फक्त अशोक सुंदरीचं ठिकाण तुम्हाला मी इथे दाखवते. इथे पान अर्पण करताना त्याचं देठ तुम्हाला खाली करायचं आहे. तर हा उपाय शक्यतो शिवमंदिरातच करायचा आहे आणि तुम्ही घरीसुद्धा दोन्ही ठिकाणी करू शकता. पण शिवमंदिरात उपाय केल्यानंतर 3 पान आपण अर्पण केले, त्यानंतर 5 मिनिटे आपल्याला तिथेच गर्दी असेल तरीसुद्धा साईडला 2 मिनिटे थांबायचं आहे आणि नंतर त्यामधून एक बेलाचं पान उचलून घ्यायचं आहे जे शिवपिंडीवर अर्पण केलेलं आहे. आता गर्दी असणार आहे तिथे, सगळेच भक्त खूप गर्दी करतात. कोणी पान म्हणजे बेलपत्र वाहते, तर कोणी शिवमूठ वाहते, तर कोणी दूध अर्पण करते, अशी ही या दिवशीची धावपळ असते. आणि त्यामुळे मग तुम्हाला जे मिळेल ते शिवपिंडीवरचं एक पान घ्यायचं आहे. आपणच अर्पण केलेलं घ्यावं असा नियम नाही आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. पटकन तिथून पान घ्यायचं आहे आणि तुम्हाला बेलाचं पान आणि बाहेर यायचं आहे. जे काही म्हणजे दरवाजा असतो, तर बघा जे प्रवेशद्वार असतं आणि आतमध्ये शिवपिंड असते, तर तिथून बाहेर आलात ना गाभाऱ्यातून, तर तिथे एक क्षण तुम्हाला टेकल्यासारखं करायचं आहे, कारण आता तिथे निवांत बसायला वेळ नाही आहे, खूप गर्दी असणार आहे, लाईन लागलेली असणार आहे. त्यामुळे नाही टेकता आलं तर फक्त आपण जेव्हा गाभाऱ्यातून बाहेर येतो ना त्यावेळी तुम्हाला तिथे जे प्रवेशद्वार असतं तर त्या उंबरठ्याला ते पान लावून घ्यायचं आहे आणि मग निवांत मंदिराच्या बाहेर येऊन कुठेतरी तुम्ही मोकळी जागा असेल तिथे बसा आणि तिथे हे पान तुम्हाला चावून खायचं आहे. आता ज्यांना तिथे शक्य होणार नाही त्यांनी घरी आल्यानंतर हे पान चावून खाल्लं नाही तरीसुद्धा हे पान तुम्ही एक कपभर पाण्यामध्ये टाका आणि छान पाणी उकळवून घ्या. अगदी चमचाभर याचं एक पाणी करा आणि हे तीर्थ तुम्ही अर्पण करा. पती पत्नी दोघांनी केलं <clears throat> तरीसुद्धा चालेल. आता हे पान खाल्ल्याने ज्यांना संतती प्राप्तीची अडचण आहे त्यांना नक्कीच गर्भधारणा होईल. ज्यांना चांगली बाळ जन्माला येत नाहीत, काही प्रॉब्लेम असतात, गर्भपात होतो किंवा काही समस्या असतात, त्या काहीच होणार नाहीत. फक्त अशी महादेवांना प्रार्थना करा ते बेलपत्र अर्पण करताना, बघा तुमची महादेव नक्की इच्छा पूर्ण करतील. आणि घरी उपाय केला तर ते पान मग आपण दिवसभर तिथेच ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी बेलपत्र ते उचलून घ्या आणि मग ते तुम्ही चावून खाल्लं तरीसुद्धा चालेल. तर तुमच्या दोनही उपाय लक्षात आले, कसे करावे, कुठे करावे. आणि ज्यांना करता येणार नाही त्यांच्यासाठी हा उपाय इतरांनी केला, इतर म्हणजे कोण, आपल्या मुलीला मूलबाळ होत नाही तर आईने करू शकता किंवा बहिणीने करू शकता बस, आणि मिस्टर तुमचे करू शकता जर तुम्हाला मासिक अडचण असेल तर. आता ज्या गरोदर ताई आहेत ना 7व्या महिन्याच्या नंतर, त्यांना हा स्वतः उपाय करता येणार नाही, त्यांच्या मिस्टरांनी हा उपाय करावा किंवा सासूने किंवा आईने करावा तरीसुद्धा चालेल. तर भक्त हो, दोन्ही उपाय अतिशय महत्त्वाचे, प्रभावी आहेत, श्रद्धेने करा. नेहमीच इथे दिलेले उपाय आपले खरंच लवकर काम करतात, म्हणून आज मी खूप उशीर झाला आहे तरीसुद्धा हा उपाय शेअर करते. जे कोणी बघत असतील आणि ते नक्की उद्या उपाय करतील तर त्यांना याचा अनुभवसुद्धा लवकर येणार आहे. तर भक्त हो, व्हिडिओ नक्की आवडला असेल, आवडल्यास लाईक करा. सर्वांनी कमेंट्समध्ये एकदा श्री स्वामी समर्थ आणि हर हर महादेव असे एकदा नक्की लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी आई चरणी आणि भगवान शिवपार्वतींचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना उद्या महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.